माधवाचार्यांचं होतं की वेदांता फिलॉसॉफी, त्याच्यामध्ये परंतु ॲडव्हान्स वेदांता फिलॉसॉफीच्या अनुषंगाने त्यांनी आपल्या हिंदू आणि Sanatan Dharma चं कार्य केलेलं आहे, खूप मोठं कार्य केलेलं आहे.
जगतगुरु माधवाचार्य 10 वर्षाचे असताना त्यांनी एका राक्षसाला या ठिकाणी ठार केलं होतं. इथून पुढे थोड्याच अंतरावर त्यांचं मंदिर आहे. माधवाचार्य यांना वायुपुत्राचा तिसरा अवतार म्हणून ओळखलं जातं. प्रशस्त प्रवेशद्वार ओलांडलं की मंद संगीत कानावर पडू लागतं. उडुपी येथे 1317मध्ये श्री अनंतेश्वर मंदिरात व्याख्यान देत असताना अचानक त्यांच्यावर फुलांचा ढीग पडला आणि माधवाचार्यजी अदृश्य झाले. फुलांच्या ढिगाऱ्यातून ते पुन्हा कोणालाही दिसले नाहीत. असं ठामपणानं मानलं जातं की माधवाचार्यजी अजून जिवंत आहेत आणि बद्रिकाश्रमात वेद व्यासजी सोबत त्यांचं आध्यात्मिक कार्य चालू आहे. कलियुगात त्यांचा जन्म कर्नाटकातील उडपी जिल्ह्यातील वैष्णव कुटुंबात झाला. अगदी कोवळ्या वयात माधवाचार्यांनी संन्यास घेऊन 12व्या शतकात वैष्णव धर्माचा प्रचार केला.
माधवाचार्यांचं होतं की वेदांता फिलॉसॉफी, त्याच्यामध्ये परंतु ॲडव्हान्स वेदांता फिलॉसॉफीच्या अनुषंगाने त्यांनी आपल्या हिंदू आणि Sanatan Dharma चं कार्य केलेलं आहे, खूप मोठं कार्य केलेलं आहे. आणि ही म्हणजे गोष्ट आता मला वाटतं त्या कालावधीमधले हे वल्लभाचार्य वगैरे हे त्यांचे कंटेम्पररी होते, हे त्या कालावधीतले.
चेले चेले.
हां, चेले नाही म्हणता येणार, म्हणजे सोबतीचे अनुयायी, अनुयायी पण नाही म्हणणार त्यांना, म्हणजे त्यांचे वेगळं होतं, त्यांचं वेगळं होतं.
हा, म्हणजे अनुयायी. हा, अनुयायी अनुयायी. त्यांना फॉलोअर्स त्यांचे पुढे.
अजून होते दोघं तिघं जण, वल्लभाचार्य होते, हे होते आणि अजून दोघं तिघं होते ते. आपल्याकडे जसे नाथपंथाचे नामदेव होते, नाही का, नामदेव महाराज होते, तुकाराम महाराज, तसं ह्या भागामध्ये यांचं कार्य, साऊथमध्ये यांचं कार्य खूप मोठं होतं माधवाचार्यांचं.
चालत आलेले अख्खा एक ही आहे.
हा कौलारू सज्जा ओलांडून मंद संगीताचा आस्वाद घेत आम्ही आत पाऊल ठेवलं तर अजून एक ओसरी लागली. प्रचंड मोठा वाडा असावा अशा लाकडात कोरीव काम केलेल्या दरवाजातून आपण आत येऊ लागतो. काही पायऱ्या खाली उतरल्यानंतर सभामंडपाचे भव्य खांब दृष्टीस पडू लागतात आणि आपल्याला सामोरं येतं ते भव्य सभामंडप. सारं न्याहाळत आपण पुढं सरकू लागतो. मंदिराकडे जायला डाव्या बाजूला अजून एक दरवाजा आणि उजवीकडं असणारी ही खिडकी. प्रत्यक्ष मंदिरातही न जाता सभामंडपातल्या या खिडकीतून आपणास माधवाचार्यांच्या मूर्तीचं दर्शन घेता येतं.
डाव्या दरवाजातून आत आलो. पुढच्या चौकात माधवाचार्यांचं मंदिर दृष्टीस पडलं. वरच्या मजल्याला आधार देणाऱ्या या प्रचंड मोठ्या लाकडी तुळया. माधवाचार्याचं हे मंदिर दगडी पाषाणाच्या चौथऱ्यावर उभं आहे. दर्शन घेऊन निघालो. मंदिराच्या गर्भगृहात व्हिडिओसाठी परवानगी नव्हती. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माझ्या अशाच प्रकारचे पर्यटन विषयावरचे छान छान व्हिडिओज लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.